रामकृष्ण हरी मंडळी, कलियुग हे युगच असं आहे की या जगात काहीही घडू शकतं. काही जरी घडलं तर जास्त शॉक व्हायची गरज नाही, कारण हे कलियुग आहे माऊली. इथं दुराचार वाढणार, भ्रष्टाचार वाढणार, बलात्कार वाढणार, लोक अनैतिकतेने वागणार आणि पर्यायातून याच्यामधून क्राईम घडणार, गुन्हे घडणार. आणि या कलियुगामध्ये तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की या वाढलेल्या दुराचाराला, या वाढलेल्या पापाला रोखू शकेल अशी फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे अध्यात्म. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको मज कानी, बधीर करुनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको मजे मुखा, त्याहुनी मुका बराच मी. नको मज कधी परस्त्री संगती, नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता भली. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. मंडळी, 400 वर्षापूर्वी संत सद्गुरू तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि हे ज्याने ज्याने अंगारलं, अंगीकारित करून घेतलं, अंगीकृत, त्यांचं त्यांचं सोनं झालं. म्हणून मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलो की ह्या कलियुगामध्ये वाढणाऱ्या पापाला, कलियुगामध्ये वाढणाऱ्या या दुराचाराला, माणसाच्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या या उद्रेकाला, वाईट गोष्टींना रोखू शकेल असं एकमेव रसायन म्हणजे अध्यात्म आहे. आपलं संत सद्गुरूंनी लिहून ठेवलेलं साहित्य आहे. संत सद्गुरू बाळूमामा नेहमी म्हणायचे, ध्यानात ठेव गड्या, दुसऱ्याचं धन, दुसऱ्याची बायको आणि दारू ह्या गोष्टी ईशापेक्षा सुद्धा घातिक आहेत. आणि मंडळी, हे ज्यांना ज्यांना समजलं, ज्यांना ज्यांना उमगलं, त्यांचं जीवन अगदी सुजलाम आणि सुफलाम बनलं. म्हणून सांगतोय की भक्तिमार्गाला या, आध्यात्मिक ओढ निर्माण करा, तुमच्या हातून कुठलाही गुन्हा घडणार नाही, क्राईम घडणार नाही. सध्याची परिस्थिती फार अगदी फार वाईट आहे. लोक वाम मार्गाने पैसे कमवू लागले, परंतु त्याचा शेवट फार दर्दनाक आणि वाईट. भ्रष्टाचाऱ्यांचा शेवट अगदी वाईट. त्याच्याचबरोबर लोक अनैतिकतेने वागू लागले, अनैतिक संबंध वाढले आणि याचाही शेवट अत्यंत भयानक. कित्येक क्राईम घडत आहेत आणि या क्राईम घडत असताना माऊली सांगायला थोडीशी लाजसुद्धा वाटते की या क्राईममध्ये महिलासुद्धा पुरुषांच्या बरोबरीने पुढे आहेत.
अनेक महिलासुद्धा कारणीभूत आहेत. अगदी देवी लक्ष्मीचं रूप आहेत महिला, परंतु सगळ्याच महिला वाईट आहेत असं नाही. 99% महिला अगदी देवी लक्ष्मीचं रूप आहेत, परंतु 1% महिला अगदी त्यांना मानसिक विकृती म्हणता येईल, अगदी खालच्या पद्धतीनं या समाजामध्ये वावरत आहेत. माऊली स्पष्टपणे असं बोलणारं कुणीही तुम्हाला भेटणार नाही, परंतु आपल्या या समाजाचा उद्धार व्हावा, काहीतरी चार शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचावेत, हा एवढाच माझा अट्टहास. तुमच्यापेक्षा वयानं फार मी कमी आहे याची मला जाणीव आहे. काही जण माझ्या मोठ्या भावाप्रमाणे असतील, काही जण माझ्या लहान्या भावाप्रमाणे असतील, काही जण अगदी वडीलधारे असतील, परंतु हे जे काही समाजामध्ये घडत आहे या गोष्टी आणखीनही आपल्या डोळ्याच्या पडद्याच्या बाहेरच्या आहेत, ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. नियमितपणे आपण समाजामध्ये वावरतो, परंतु या कलियुगामध्ये काय काय नेमकं घडतंय या गोष्टीचा अनेकांना आणखीन अंदाज लागलेला आहे नाही. आपली माणसं फार साधी आणि सोपी आहेत, जग फार ॲडव्हान्स झालं, त्याच्यामुळं आणखीन तुम्हाला वाटतं बा ह्या पोरगा समोर जो बोलतोय हा मोबाईलमधला पोरगा वयानं फार एवढा जास्त नाही तरी एवढा कसं काय बोलतो, आम्ही जास्त उन्हाळं पावसाळं खाल्ले तर आम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत. परंतु मंडळी, उन्हाळं पावसाळं जास्त खाल्ले म्हणजे तुम्हाला सगळंच पार कळतं असं नाही. जग फार ॲडव्हान्स झालं, आपण आणखीन फार साधंच आहे. जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी जावा, त्या ठिकाणी माहिती घ्या गनोरियाचे पेशंट किती वाढलेले आहेत. गोनोरिया, आता याच्याबद्दल गोनोरिया म्हणजे तुम्ही काय म्हणाल, नेमकं काय, तर याच्याबद्दल फार अगदी आपल्या डीपमध्ये जायचं आहे, तळामध्ये जायचं आहे आणि तळाची रुंदी मोजायची आहे. सगळं अगदी व्यवस्थितपर्यंत तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. हा एक मी वसाच घेतलेला आहे की या कलियुगामध्ये जे काही क्राईम घडत आहेत, गुन्हे घडत आहेत, ह्या गुन्ह्याच्या तळाशी जायचं आणि हे क्राईम, हे गुन्हे घडू नयेत म्हणून नेमका काय प्रयत्न करता येईल हे सगळे आपल्या समाज बांधवातल्या बंधू भगिनींना सगळ्यांना समजावून सांगायचं. गोनोरिया अतिशय विचित्र आजार आहे. हा अनैतिक संबंधामधून, अनैतिक गोष्टीमधून घडणारा आजार आहे. आणि चिंतेची बाब ही की आज तुम्ही जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी जावा, कितीतरी पेशंट आहेत, धड ना बोलताही येत नाही, या गोष्टी समाजामध्ये सांगताही येत नाहीत उघडपणे. फार अगदी विद्रूप परिस्थिती आहे. एक वेळ कोरोनानं मेलेलं बरं, परंतु हे जे काही आहेत हे गुप्त रोग आहेत, अत्यंत भयंकर पद्धतीने वाढत आहेत आणि याला कारण आहे अनैतिक संबंध. स्पष्टपणे बोलतो आपण, हा अगदी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये, गावरान मराठी भाषेमध्ये समजवायचा प्रयत्न करतोय. जे काही आहे ते आहेच.
बरं, ह्या गोष्टी कुठंतरी बोलल्या पाहिजेत, समाजासमोर आल्या पाहिजेत, लोकांच्या डोळ्याची उघडणी झाली पाहिजे, म्हणून एवढा हा अट्टहास करतोय. कारण आपल्या एका व्हिडिओमुळे, आपल्या बोलण्यामुळे कोणाचं तरी आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचत असेल तर मी म्हणतो आपलं अख्खं आयुष्य या गोष्टीमध्ये समर्पित करायला सुद्धा मला काही भीती वाटणार नाही. म्हणूनच हा एक अट्टहास, म्हणूनच हा एक प्रयत्न करतोय माऊली. त्याच्यामुळं सांगतो की वाईट गोष्टी सोडून द्या, वाईट गोष्टींच्या नादाला लागू नका. जीवन फार सुंदर आहे हो, फार अगदी फार सुंदर जीवन आहे. व्यसनांच्या नादी लागू नका. कशाला व्यसन करायची आयुष्यामध्ये? देवानं आयुष्यच किती आपल्याला एवढं दिलेलं आहे, छोटंसं आयुष्य आहे. भलं मी म्हणतो काही लोक असे असतात की टेन्शनमुळे व्यसनं करतात, फार टेन्शन आहे म्हणून दारू प्यायची. मंडळी, कष्ट करत राहा, प्रामाणिक राहा, त्या देवाचं नाव मुखामध्ये घ्या. आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट कायमस्वरूपी नाही. तुमच्या वाट्याला जे दुःख आलेलं आहे ना, ते दुःख सुद्धा कायमस्वरूपी नाही आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे सुख आहे ना, ज्याचा तुम्ही माज दाखवताय, जे बिल्डर लोक असतात, मोठं पैसेवाले लोक असतात, नेते मंडळी असतात, त्यांचं सुद्धा आयुष्य हे त्यांचं म्हणजे त्यांचेही जे काही आनंद आहे, त्यांच्याकडे जो पैसा आहे, ते सुद्धा सगळं काही कायमस्वरूपी नाही. तुम्ही म्हणणार ते कोट्याधीश आहेत. अहो, ते कोट्याधीश असले तर त्यांचं आयुष्य तर कुठं कायमस्वरूपी आहे? त्यांचं पण आयुष्य माऊली संपणार आहे. त्याच्यामुळं आहे ह्या परिस्थितीत व्यवस्थितपणे जगत राहायचं, पुढं पुढं चालत राहायचं, त्या देवाचं नाव मुखामध्ये घ्यायचं. हे आयुष्य पार अगदी फुलासारखं आहे, याचा सुगंध घेत राहायचं, आयुष्य जगत राहायचं आनंदानं. आणि हे फुलासारखं आयुष्य कधी गळून पडेल काही सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत या आयुष्याची कळी फुललेली आहे तोपर्यंत सुगंध घेत राहायचा, व्यवस्थितपणे आयुष्य जगत राहायचं, जीवन जगत राहायचं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत याला तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. नवीन कोण असतील सबस्क्राईब करा, लाईक करा. याच्यामध्ये निव्वळ हेतू हाच आहे की समाजामध्ये घडणारे क्राईम हे लोकांच्या समोर आणायचे, ते अंधारामध्ये पडू द्यायचे नाहीत. कोणत्याही कसल्याही प्रकारच्या घटना असू द्या, अनैतिक संबंधामधून घडलेल्या घटना असू द्या, ह्या गोष्टी जशाच्या तशा खितपत पडू द्यायच्या नाहीत, त्या समाजासमोर आणायच्या. आणि ज्या गोष्टी घडून गेल्या का, ज्या गोष्टी घडून गेल्या त्या गोष्टीमधून काहीतरी समाजाला, लोकांना बोध मिळावा, याच्यासाठीच माऊली मी हा अट्टहास करतोय. नाहीतर या गोष्टीमधून कित्येक क्राईम घडलेले आहेत, कित्येक खून घडलेले आहेत, कित्येक मर्डर घडलेले आहेत, कितीतरी जण देवाघरी गेले, कितीतरी जण त्या पिंजऱ्यामध्ये, तुरुंगामध्ये गेले. परंतु ते जे काही घडून गेलं ते आपण बदलू शकत नाही. परंतु जे काही घडून गेलं त्याच्यामधून समाजामधल्या बाकीच्या लोकांना बोध मिळावा एवढीच आपली इच्छा, आणि या समाजामधले क्राईम कमी व्हावेत. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांचा निरोप घेतो. रामकृष्ण हरी.